ग्रामपंचायतची अवस्था तुम्ही पाहू शकता.
ग्रामपंचायत काही ते पाणी झाली राहिले.
आमदार साहेब आहेत, त्यांना म्हणा जरा कंडारी गावाकडे लक्ष द्या.
तिकून तिकून संडास बांधली, तिच्यात लाईट नाही आहे, गटारी नाही आहे.
केर कचऱ्याची गाडी येत नाही. रोजचं पाणी नाही, पाणी आलं तर पाणी दूषित येतं. मग इथं सरपंच असून काय फायदा आहे?
विविध नागरी सुविधा पुरवण्यास कंडारी ग्रामपंचायत प्रशासन दुर्लक्ष करीत असल्यामुळे संतप्त महिला ग्रामस्थांनी भुसावळ तालुक्यातील कंडारी ग्रामपंचायत कार्यालयासमोर तब्बल 4 तास ठिय्या आंदोलन केले. प्रसंगी आंदोलक महिलांनी प्रसारमाध्यमांसमोर उपस्थित न राहणाऱ्या सरपंचास जाब विचारला. कंडारी गावात सातत्याने विविध नागरी सुविधांचा अभाव असल्यामुळे रहिवाशांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे. नदी उशाशी आणि कोरळ घशाशी या वसाहतीला 8-10 दिवसाआड देखील अशुद्ध पाणी पुरवठा केला जात आहे. या संदर्भात ग्रामपंचायतीकडे तक्रारी करूनही याची दखल घेतली जात नसल्याचा नागरिकांचा आरोप आहे. यातच ड्रेनेज लाईन नसल्याने सांडपाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. कचरा संकलनासाठी घंटागाडी येत नसल्याने नागरिकांकडून उघड्यावरच कचरा टाकला जात आहे. अंतर्गत रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून पाऊस पडल्यानंतर रस्त्यावरच पाणी साचते. त्यामुळे नागरिकांना चिखल व पाण्यातून वाट काढत जावे लागत आहे. अशा एक ना अनेक समस्याबाबत महिलांनी तालुक्याचे लाडके आमदार संजय सावकार यांनाही जाब विचारत कंडारी ग्रामपंचायत समोर ठिय्या मांडत नाराजी व्यक्त केली. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
ग्रामपंचायत असून इथं व्यवस्थित लोकांची सोय नाही आहे. ग्रामीण लोकांसाठी इथं काय व्यवस्था आहे? रोजचं पाणी नाही, पाणी आलं तर पाणी दूषित येतं. हा, लोकांच्या आरोग्याची समस्या, केर कचऱ्याची गाडी येत नाही. आज लहान मुलांना जर काही डेंग्यू वगैरेचे एवढे साथ चालू आहे, याला जबाबदार कोण राहणार? रेग्युलर घरी ग्रामपंचायत संस्थेकडून एक डॉक्टर येतो, त्या डॉक्टरची सुद्धा इथं व्यवस्था नाही आहे. महिलांच्या आरोग्याचं, लहान मुलांच्या आरोग्याचं जर दर महिन्याला महिलांसाठी सॅनिटायझर येतं, सगळं काही येतं, पण ते घरोघरी वाटल्या जात नाही. गल्लीमध्ये व्यवस्थित सोय नाही आहे. कचरा, केर कचरा इथे तिथे टाकला जातो, त्याच्यामुळे लहान मुलांचा हे जे आजार उद्भवतात त्याला जबाबदार कोण राहणार आहे? शौचालय बांधले तर शौचालय साफ करायला इथं अवेलेबल राहत नाही, तिथं साफ करणारा कोणी अवेलेबल राहणार नाही, कचरा फेकणारा राहणार नाही. माजी सरपंच आहे, त्यांच्या घरापुढे कचऱ्याचा ढीग साचलेला अक्षरशः, त्या कचऱ्याचा कोण जबाबदार राहणार आहे? तिथं मंदिर आहे, सगळं काही आहे, तिथं लोक पूजा करायला जातात आणि रोज त्यांना घाण कचऱ्याची सामना करावा लागतो. सरपंच अवेलेबल राहत नाही, काहीच अवेलेबल राहत नाही. याला कारणीभूत कोण राहणार आहे? प्रत्येक वेळेस महिला मंडळ इथं येतं, काम हातातले काम सोडून इथं येतं आणि त्यांचा योग्य वेळ इथं वाया जातो, त्याला कारणीभूत कोण राहणार आहे? प्रत्येक वेळेला जो बोलतो त्याला म्हणता की हे बोलता ते बोलता, त्याला काही प्रॉब्लेम आहे का?
याचं उत्तर आज महिलांना पाहिजे. इथं ज्या महिला जर जर खरंच आलेल्या असतील तर त्यांना पाण्याचा प्रश्न सोडल्याशिवाय इथून कोणीही महिला हलणार नाही. जोपर्यंत इथं सरपंच येत नाही आणि सरपंच बोलत नाही तोपर्यंत इथून कोणतीच महिला हलणार नाही. असे म्हणणं की आमचा लाईटाची प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा आणि जे आमदार साहेब आहेत त्यांना म्हणा जरा कंडारी गावाकडे लक्ष द्या, कारण तुम्ही भुसावळ सुधारताय पण हे ग्रामीण लोकांपासूनच वरती येणारे लोक आहे. तुम्ही जरा कंडारी गावामध्ये येऊन बघा की अक्षरशः महिलांना आणि इथल्या जनतेला कोणत्या प्रॉब्लेमला हे करावं लागतं, त्यांना काय प्रॉब्लेम आहे जरा आमदार साहेबांनी इकडे येऊन जरा सॉल्व्ह करा. आणि कंडारी गाव झालं, टेकडा झालं, नागसेन कॉलनी झालं, प्रत्येक महिलाला प्रत्येक प्रॉब्लेम आहे. प्रत्येक महिला बोलू शकत नाही आणि जनतेसमोर जाऊ शकत नाही. आणि आता तर त्यांचं हद्द झालेली की पाणी 8 दिवस झाले पाणी नाही, लाईटसुद्धा व्यवस्थित राहत नाही, 2 घंटे 3 घंटे राहत. अशामध्ये मुलांचं आरोग्य किती, मच्छर पंखा नसला तर मच्छर चावतील, त्याचं आरोग्य खराब होईल. त्याच्यामुळे आम्हाला आमदार साहेबांना एवढंच म्हणणं आहे की जरा कंडारी गावाकडे लक्ष द्या आणि आमची आरोग्याची पण काळजी घ्या. इथं 10 वाजेपासून आलेलं आहे तर 2-2.5 वाजता तरी पण मी इथं सरपंचाच्या हजेरीने याला या ग्रामपंचायतची अवस्था तुम्ही पाहू शकता. आम्ही व्हिडिओ केलेला आहे, आम्ही तो व्हिडिओ तुम्हाला टाकतो. अक्षरशः स्वतः त्यांच्या आरोग्याची त्यांना काळजी घेता येत नाही, तर त्या जनतेची काळजी काय घेतील, त्यांना पदावर बसून काय उपयोग आहे.